ज्यांनी कधीही गड्डा यात्रा पाहिली नाही अशा अनाथ मुलांसोबत आस्था रोटी बँकेतर्फे गड्डा यात्रेची सैर घडवून आणण्यात आली आहे.
सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वरांच्या अक्षता सोहळ्यानिमित्त भरवण्यात येणाऱ्या गड्डा यात्रेतील फेरफटका हा खिशाला न परवडणारा. मात्र ज्यांनी कधीही गड्डा यात्रा पाहिली नाही अशा अनाथ मुलांसोबत आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे गड्ड्यावर फेरफटका मारण्यात आला. या प्रसंगी बालगोपाळांनी विविध खेळांचा मनमुराद आनंद घेतला, तसंच खरेदीचा आनंदही लुटला. त्याचप्रमाणे खाद्यपदार्थांचा आस्वाद घेतला. यासाठी महिला सदस्या संगीता छंचुरे, अनिता तालिकोटी, इंदुमती छंचुरे, कांचन हिरेमठ, छाया गंगणे, विद्या माने, नीता आकुडे, स्नेहा मेहता, निलिमा हिरेमठ, पुष्कर पोकळे, विजय छंचुरे आणि हबीब बालकाश्रमाच्या संचालिका सुवर्णा बेले, प्रथमेश बेले यांचं सहकार्य लाभलं.
आम्ही गड्डा यात्रा कधी पाहिली नव्हती. चिंचोरे सरांमुळे गड्डा यात्रा बघितलो, ब्रेक डान्समध्ये बसलो, पाळण्यामध्ये बसलो आणि त्यांनी खा खायला दिले. अजून म्हणजे तरी बारक्या पोरांना गिफ्ट दिले, खेळणे दिले. आम- आश्रमाकडून चिंचोरे सरांना आणि त्यांच्या आस्था रोटी बँकेला धन्यवाद.